एक दहा मिनटं याला उकळी उसर आपलं सोडून द्यायचं आहे. याच्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी टाकायची, तुमच्याकडे असली तर टाकायची, नसली तर काही अडचण नाही. कसुरी मेथी, चवीनुसार मीठ. एक उकळी आली का आपलं स्पेशल काळा मसाला मटण तयार होईल. त्या मटणाला अशी उकळी आलेली आहे, मटण आपलं शिजून तयार आहे. त्याला आपण या प्लेटमध्ये काढून घेऊ.